उद्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज पुण्यतिथी आहे. यंदा ही पुण्यतिथी अठ् गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे. माध्य वद्य सप्तमी म्हणजे तेवीस फेब्रुवारी एक अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी बुलढाणा येथील शेगाव येथे गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले. लाखो भाविक महाराजांचे पूजन, नामस्मरण, उपासना, मंत्र यांचा जप करतात. विविध ठिकाणी असलेल्या गजानन महाराजांच्या मठात जाऊन दर्शन घेतले जाते. गजानन महाराजांचा श्री गजानन विजय हा ग्रंथ देखील अतिशय पुण्यफलदायी असा मानला जातो. श्री गजानन महाराजांनी सुमारे बत्तीस वर्ष भक्तजनांना शेगाव परिसरातून मार्गदर्शन केले. अनेक भाविक नित्यनियमित श्री गजानन विजय पारायण करतात. त्यामुळे विविध समस्या, अडचणीवर उपाय प्राप्त होतो. तसेच आपल्या मनातील इच्छा पूर्ण होऊन इष्ट फळ आपल्याला प्राप्त होऊ शकते. तर उद्या गजानन महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गजानन विजय ग्रंथ पारायण नक्की करावे. जर पारायण करायला जमले नाही तर दिवसभर गजानन महाराजांचे नामस्मरण करावे. तसेच त्यांचा आवडता मंत्र म्हणजेच गणगण गणात बोते या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच गजानन महाराजांच्या जवळच्याच एखाद्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन नक्की घ्यावे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.